इतिहासे प्रदीपेन मोहावरणघातिना लोकगर्भग्रह कृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम देवदेश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. आजचा आपला विषय आहे दहशतवादाचे मूळ इस्लाम, मूळ संकल्पना, शैलेंद्र कवडे. Kashmirचा जो प्रमुख प्रश्न आहे तो म्हणजे दहशतवाद आणि दहशतवादाचे मूळ इस्लाम. Kashmirमध्ये इस्लाम धर्म मानणारे बहुसंख्य आहेत ही वस्तुस्थिती आपण स्पष्टपणे आणि स्वच्छपणे मान्य करत नाही तोपर्यंत आपण नुसती या लक्षणांची चर्चाच करत राहू. या सर्व गदारोळामध्ये सत्य कुठेतरी हरवून जाईल. पहलगामच्या घटनेनिमित्त वेगवेगळ्या प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत. त्यातली प्रमुख प्रतिक्रिया म्हणजे तिथल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना ते हिंदू होते म्हणून मारलं. पण आपण या घटनेचं नीट नीट निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल, पहलगामच्या जिहादींनी काफिरांना ते हिंदू होते म्हणून नाही तर ते मुसलमान नव्हते या कारणासाठी ठार मारलं. काफीर म्हणजे काय? जो अल्लाह आणि दीनवर श्रद्धा ठेवत नाही, अल्लाह सोडून अन्य देवता आणि मूर्तींची पूजा करतो, असा अनेकेश्वरवादी मूर्तीपूजक जो हत्या करण्याच्या आणि नरकात जाण्याच्या योग्यतेचा आहे. काफीर ही संकल्पना निव्वळ इस्लाममध्येच आहे. त्यामुळे आपण इस्लाम न मानणाऱ्या लोकांना गैरमुसलमान, पूर्व मुसलमान, ज्यांनी इस्लाम सोडलेला आहे ते सुद्धा काफीरच असतात असं म्हणू शकतो. तर पहलगामच्या जिहादींनी काफिरांना ते हिंदू होते म्हणून नाही तर मुसलमान नव्हते या कारणासाठीच ठार मारलं. जिहाद्यांना तुम्ही हिंदू, शीख, जैन, बौद्ध, यहुदी, पारशी, ख्रिश्चन, नास्तिक, धर्मनिरपेक्ष कोण आहात हे जाणून घेण्यात रस नसतो. तुम्ही जर मुसलमान नसाल तर इस्लाम तुम्हाला जगण्याची अनुमती देत नाही. या जिहाद्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण इस्लाम स्वीकारला तरी आपण कोणत्या उपपंथात जाणार, मग घरवापसी केलेले हिंदू कोणत्या जातीत जातील, असा प्रश्न भारतातल्या पुरोगामी डाव्यांना पडत असतो. ज्या उपपंथात आपण जाणार, शिया, सुन्नी, अहमदी, बोहरा, तबलिगी किंवा अन्य कुठले असतील, या पंथाचे मुसलमान तरी खरे असतील की नाही? परत जर आपल्याला या जिहाद्यांनी गाठून म्हटलं की तू मुसलमान नाही आहेस, मुसलमान असल्याचं तू ढोंग करतोस, तू मुनाफिक म्हणजे पाखंडी आहेस, त्यावेळी काय करायचं? ज्या अरबस्तानमध्ये इस्लामचा जन्म झाला तिथल्या मुसलमानांना सुद्धा खरे मुसलमान न मानणारा एक वर्ग भारतात आहे. मग त्यांच्यासमोर तुमची आमची अवस्था काय असेल? याचा अर्थ एकच आहे की आपण निव्वळ मरण्यासाठीच जन्माला आलेलो आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्या द्रष्ट्या पुरुषाने ओळखले होते, फाळणीचे मूळ हे कुराणात आहे. भारताची फाळणी ही इस्लामच्या आधारावरच झाली.
भारताचा जो भाग फाळणीमध्ये तुटला तिथल्याच लोकांनी फक्त फाळणीच्या बाजूला मतदान केलं असं नाही, तर भारतात ज्या ज्या भागामध्ये मुसलमान बहुसंख्य होते त्यांनी फाळणीच्या बाजूने मतदान केलं. त्या ज्या ज्या भागात मुसलमान बहुसंख्य होते तिथं एखादा अपवाद सोडल्यास मुस्लिम लीग जिंकली आणि त्यांनी फाळणीचा ठराव मांडला. जे सुशिक्षित आणि श्रीमंत होते त्यांना पाकिस्तानात जाण्याची संधी मिळाली. भारतातल्या बहुसंख्य मुसलमानांना ही संधी मिळाली नाही, ते भारतातच राहिले. सबका खून शामिल इस माटी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोडी है, हे वाक्य आपण नेहमी ऐकत असतो. आता जे लोक म्हणतायत किसी के बाप का हिंदुस्तान थोडी है किंवा आम्ही भारत निवडला, तर त्यांना माझं सांगणं आहे की भारत हा स्वखुशीनं नाही, निरुपाय म्हणून तुम्हाला निवडावा लागला. तुमच्या बापानं किंवा आजोबा पणजोबा यांनीच फाळणीच्या बाजूनं मतदान केलं होतं. काश्मीरमधले मुसलमान भारतात राहिले. ज्या तलवारीच्या जोरावर काश्मीरमध्ये इस्लामचा प्रचार झाला त्याच तलवारीच्या जोरावर महाराजा रणजित सिंग यांनी स्वतःचं राज्य स्थापन केलं. तीच तलवार खाली ठेवून गुलाब सिंग यांनी ते टिकवलं. भारत स्वतंत्र झाला तेव्हा Kashmir हे भारतातलं संस्थान होतं आणि ते भारताच्या आधिपत्याखाली होतं. जर ते ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असतं तर आज Kashmir तुम्हाला भारतामध्ये बघायला मिळालं नसतं, कारण जनमत सरळ सरळ इस्लामी आहे आणि तिथं इस्लामचं राज्य स्थापन व्हावं अशी तिथल्या लोकांची इच्छा आहे. अब्दुल्ला परिवाराने काश्मीराचा जो फुगा फुगवला तो एकाच वेळी फुगून भारत, पाकिस्तान, काश्मीरी जनतेची दिशाभूल केली. इस्लामच्या हातात पहिल्यांदा जेव्हा बंदूक आली तेव्हा त्यांनी सगळ्यात अगोदर त्या फुग्यालाच गोळी मारली. 80च्या दशकात काश्मीरी खोऱ्यात घडलेल्या घटना आणि त्याच्यानंतरच्या घटना, हिंदूंचे काश्मीरी पंडितांचं पलायन या हिंदूंचं टार्गेट किलिंग, या सगळ्या घटना इस्लामी ध्वजाखाली घडलेल्या होत्या. कोणतीही हिंसक चळवळ ही स्थानिकांच्या सहभागाशिवाय शक्य होत नाही. दहशतवाद स्थानिकांच्या सहभागाशिवाय फार काळ चालत नाही. काश्मीरला आज भारताकडून रोजगार आणि पैसा मिळतोय म्हणून ते दहशतवादाचा तोंडदेखला विरोध करतायत. गाझापट्टीत राहणारा मुसलमान रोजगार आणि पैसा मिळवण्यासाठी इस्रायलमध्ये येतो, परंतु Kashmir आणि गाझापट्टीतला मुसलमान याच मताचा आहे की भारताचा काश्मीरवर आणि इस्रायलचा पॅलेस्टाईनवर ताबा असला तरी अधिकार नाही, कारण ती इस्लामचीच भूमी आहे आणि तिथं इस्लामी राज्य स्थापन झालं पाहिजे. याच मताचा गाझापट्टी आणि काश्मीरचा मुसलमान आहे. काश्मीरचा भाग काहीही करून भारताला आपल्या ताब्यात घ्यायचा आहे, कारण हिमालय ही भारताची नैसर्गिक सीमा आहे. अर्ध Kashmir भारतानं गमावलं आणि अर्ध कमावलं. अर्ध कमावलेलं Kashmir एखाद्या धार्मिक मागणीसाठी देऊन टाकणं हे भारताला अशक्य आहे, कारण तसं केलं तर उरलेल्या 20 कोटी मुसलमानांचं काय करायचं हा प्रश्नसुद्धा उभा राहतोच. एक एक प्रदेशामध्ये आपली संख्या वाढवायची आणि तो भाग भारतापासून तोडायचा हा जुना खेळ आहे आणि तो आता सर्वांना माहिती झालेला आहे.
गेल्या 10 वर्षापासून मोदी सरकार काश्मीरी जनतेला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्यांना मिळणारा प्रतिसाद हा अत्यंत धीमा आणि स्वार्थी आहे. शेवटचा उपाय म्हणजे Kashmir पूर्णतः सैन्याच्या ताब्यात देणं. काश्मीरी जनतेला पर्यटन, रोजगार, विकास यामुळे जे काही सुख मिळते ते तात्पुरतं बाजूला ठेवणं आणि सैन्यासाठीच आवश्यक असलेलं ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं. पण सध्याची जागतिक परिस्थिती बघता हा उपाय सुद्धा फार काळ टिकेल असं काही वाटत नाही. सैन्यानं, गुप्तचर विभागानं किंवा सरकारनं कितीही प्रयत्न केले तरी पहलगामसारख्या घटना अधूनमधून घडणार. पण अशा घटना जेव्हा घडतात त्याच्यामागच्या 100 घटना टळलेल्या असतात. त्यामुळं सरकार, सैन्य, गुप्तचर विभाग यांच्या कार्यक्षमतेवर शंका उपस्थित करणं म्हणजे 99% मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला ढ समजण्यासारखं आहे. पहलगामसारख्या ज्या घटना घडतात त्या घडवणाऱ्या लोकांना फक्त निमित्त आणि संधी हवी असते. भारताच्या ज्या ज्या भागामध्ये मुसलमानांची संख्या वाढेल त्या त्या भागात असे पहलगाम, पुलवामा अशा प्रकारच्या घटना घडतच राहणार. कारण पाकिस्तानचा जो सैन्य प्रमुख बोलला तो त्याच्या धार्मिक आणि राजकीय शिकवणुकीमागचा मूळ गाभा आहे. इस्रायल आणि अरब देशांचा संघर्ष जो आपल्याला वरवर भौगोलिक दिसतो, पण तो तसा नाही आहे, तो पूर्णतः धार्मिक आहे. इस्लामी देशांच्या वेढ्यामध्ये हा काफिरांचा देश आहे. अडचण फक्त एवढीच नाही आहे तर तो त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरत आहे आणि सर्व जगातल्या इस्लामी देशांना वरचढ ठरत आहे. हमास सातत्याने इस्रायलवर रॉकेट हल्ला चढवत आहे. इस्रायल सुद्धा gaza पट्टीवर सातत्यानं आक्रमण करून त्यांना पूर्ण बेजार आणि उद्ध्वस्त करत आहे. पुढची 10-15 वर्ष तरी gaza पट्टीतले लोक यातनं सावरणार नाहीत याची इस्रायल काळजी घेत आहे. 10-15 वर्षानंतर सुद्धा gaza पट्टीतले लोक यातनं काहीतरी धडा घेतील आणि विकासाची कास धरतील अशी अपेक्षा करू शकतो का? एका हातात लॅपटॉप, दुसऱ्या हातात कुराण, सबका साथ सबका विकास करून प्रगती होत नाही. मुसलमान जोपर्यंत इस्लामच्या कचाट्यात आहे तोपर्यंत त्याची प्रगती किंवा विकास होणं शक्य नाही अशी अपेक्षा करणं म्हणजे उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघण्याचा प्रकार आहे. तुषार दामगुडे यांच्या शब्दात सांगायचं झालं तर सोशल मीडियावर सर्व धर्म वडापाव आणि मानवता शिकवणाऱ्या लोकांच्या घरानजीक एकही प्रार्थना स्थळ, कत्तलखाना, सर्वधर्मीय व्यक्तींची घरे सापडत नाहीत. त्यांच्या नात्यात सुद्धा सर्वधर्मीय व्यक्ती सापडत नाहीत. बहुजनांविषयी कळवळा दाखवणारे महाराष्ट्रातले पुरोगामी ब्राह्मण हे स्वतः उच्चभ्रू सोसायटी आणि ब्राह्मण वस्तीत राहतात. त्यांच्या शेजारी सुद्धा एक बहुजन सापडला तरी शपथ. असे हे सगळे सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्षता शिकवणारे युजफुल इडियट्स पहिल्यांदा स्वतःच्या जीवाची सुरक्षा बघतात, नंतर आपल्यासारख्या सर्वसामान्य हिंदूंचा बळी देतात. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.